सर्व महिलांनी व पुरुषांनी गुढीपाडव्याला आवर्जून पाळा हे पंचवीस नियम. मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते. तर नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्र राज्याचा म्हणजेच मराठी माणसाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासूनच आपल्या राज्यात इतर सणांची सुरुवात होते. हा गुढीपाडवा सण आपण कशा पद्धतीने साजरी करावा, गुढीपाडव्या सणाला कोणते नियम पाळावे, गुढीपाडवा साजरा करताना गुढी कशी उभारावी, तसेच गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे, गुढीपाडव्याला महिला वर्गांनी पुरुष वर्गांनी कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजेत, असे नानाविध प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडले असतील तर आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चैत्र नवरात्री देखील गुढीपाडव्यापासूनच सुरू होते. त्यामुळे हिंदू नववर्षाच्या सुरुवात ज्या दिवसांनी होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व घरोघरी लोक गुढी उभारतात. तसेच ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच झेंडूच्या फुलांची रांगोळी, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. या दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते व देवीसाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होत असते. तसेच त्याला जीवनातील विविध अडचणींपासून मुक्ती मिळते. तसेच भक्ताला दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे भक्ताचे सहभागी वाढते. तर तीस मार्च रोजी साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा उत्सव अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येला परतले, म्हणून हा सण वाईटांवर चांगल्याचा विजय दर्शवतो. आता आपण पाहूयात या गुढीपाडव्या दिवशी आपण जी गुढी उभारतो ती उभारण्याचे काही नियम. तुम्ही घरात, तुमच्या अंगणात किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा तुमच्या गच्चीवर जिथे तुम्हाला गुढी उभारायची आहे ती जागा तुम्ही नेहमीप्रमाणे स्वच्छ करा. त्या गुढीच्या जागेवर रांगोळी काढा. तसेच तुम्ही स्वतः अंघोळ करून नवीन कपडे घालून तयार व्हा व ज्या व्यक्तीला गुढीची स्थापना करायची आहे त्या व्यक्तीला तिलक लावा. तसेच जिथे गुढी स्थापन करायची आहे तिथे जिथे उभारायचे आहे तिथे तुम्ही अक्षता ठेवा व त्यावर स्वस्तिक काढा. गुढी उभारून तुम्ही गुढीला हळद आणि कुंकू अर्पण करा. गुढीला नैवेद्य दाखवा. या गुढीपाडव्याच्या दिवशी महिलांनी जे नियम पाळायचे आहेत ते खालीलप्रमाणे आहेत.
गुढीपाडव्याच्या दिवशी या स्त्रीला ज्या स्त्रीला मासिक पाळी आली असेल घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ बनवून खावा, कारण असे म्हटले जाते की सण हे कधी सुने जाऊ देऊ नये. म्हणूनच तुम्ही घरात गोडां गोडाधोडाचा नैवेद्य करावा व ते सगळ्यांना खाऊ घालावा. तसेच देवाला नैवेद्य फक्त दाखवू नये, पण तुम्ही खाऊ शकता आणि गुढीची पूजा देखील करू नये. घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, फक्त आपण स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टीसाठी गुढीसाठी वापरू नये. तसेच तुम्हाला जर शतकाल असेल तरी देखील तुम्ही गोड स्वयंपाक करून खावा, फक्त तुम्ही गुढी बांधू नये व गुढीची पूजा करू नये. गुढीसाठी कडुलिंबाचा पाला वापरला जात नाही, कारण काही जण वापरतात. आपल्याकडे जी प्रथा असेल ती आपण पाळावे. गुढीसाठी शक्यतो कोरे वस्त्र वापरावे. ज्या साडीला आपण परिधान केले नाही किंवा जी साडी आपण नवीन आणून ठेवली असेल तीच साडी गुढीसाठी वापरावे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी जेवण बनवतो त्यावेळेस असे असे जेवण आपण कधीच खाऊन बघू नये, म्हणजेच उष्टे करू नये. तसेच आपण त्याची टेस्ट करू नये. असे कोणतेही स्त्री करत नाही, पण जी इतर दिवशी करत असतील त्यांनी चुकूनही सणावारांना अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नका. कोणताही सण असू द्या, सणाच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. घरात कोणत्याही भांडण, तंटा, कलह करू नये, कारण अशा घरात लक्ष्मीचा वास होत नाही. शक्यतो तुम्ही गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी, सणाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी घर झाडून स्वच्छ पुसून ठेवावे. तसेच तुमचे अंगण हे झाडून पुसून स्वच्छ करावे, त्याच्यावर रांगोळी काढावी. त्यामुळे लक्ष्मीचा वास तुमच्या घरात राहतो. आपल्या घरात पैशांची कधीच कमतरता भासत नाही. तसेच देवासाठी तुम्ही ज्या वेळेस स्वयंपाक किंवा नैवेद्य करता त्यावेळेस देवाचे नामस्मरण करून देवाचे भजन ऐकल्यास त्यातील सात्विक गुण अन्नपदार्थात उतरतात आणि अशा घरात सदैव शांतता राहते. गुढीपाडव्या दिवशी तुम्ही शुभमुहूर्त बघूनच गुढी उभारावी व गुढीला नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. गुढी उतरवल्यानंतर लगेचच गुढीची पूजा मोडू नये. असे म्हटले जाते की गुढी किमान दोन तीन तास तरी राहू दिली पाहिजे, त्यानंतर गुढीची पूजा करून गुढी उतरवली पाहिजे.
असे म्हटले जाते की गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा सण आहे. हा सण वसंत ऋतूचा आगमनाचे संकेत देतो. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवसाची सुरुवात ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी मिरवणुकांमध्ये मराठा युद्धांचा विजय साजरा केला जातो. याच दिवशी भगवान राम अयोध्येत परतले होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्यामध्ये विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासूर शंकासुराचा धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा ठावठिकाणा शोधून काढला आणि त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की, भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिता याकरिता मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझा कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावा. तसेच माझा कलेवरचा स्पर्शाने जर आणि आपणास स्नान केल्या जल आणि आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही, असा मला वर द्या. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखाच धारण केले. अशा प्रकारे गुढीपाडव्याचे महत्त्व आहे. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.